चोपड्या तालुक्यात सततच्या पावसामुळे पिकांवर अळीचा प्रादुर्भाव व करपा रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो असं तालुका कृषी अधिकारी यांचा अंदाज चोपड्या तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे या पावसामुळे शेतातील अंतर मशागत करण्यासाठी वेळ मिळत नाही त्यामुळे तालुक्यात कापूस लागवड आणि मका लागवड मोठ्या प्रमाणात झालेली असल्याने ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे येणाऱ्या काळात कापसावर रस शोषणारी अळी याचा प्रादुर्भाव होऊ शकतो तर मका पिकावर बुरशीजन्य करपाचा रोग प्रादुर्भाव होऊ शकतो सतत पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांना अंतर्मशागत करता येत नसल्याने शेतात मोठ्या प्रमाणावर तण वाढले आहे या वाढलेल्या तणाचा परिणाम पिकांवर होऊ शकतो शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घेऊन अशा वेळेस तणनाशक फवारणी करू शकतात असे तालुका कृषी अधिकारी दीपक यांनी सांगितले आहे साहेब आपल्या चोपडा तालुक्यात सततचा पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे पीक परिस्थिती काय पिकांवर काय परिणाम होऊ शकतो आणि शेतकऱ्यांनी काय त्याच्यावर उपाययोजना केला पाहिजे चोपड्या तालुक्याचा जर विचार केला तर आत्तापर्यंत सर्वांचा दोनशे साठ पर्यंत पाऊस आपला आणि गेल्या दहा दिवसापासून आपण बघत असणार तर सारखं ढगाळ वातावरण आणि म मधूनमधून एक थोडा स्वरूपाचा पाऊस पडतो एकंदरीत जर बघितलं तर ग्राउंड वॉटरच्या हिशोबाने हा पाऊस सापळाला नक्कीच फायदेशीर आहे परंतु खरीप पिकांसाठी काही अंशी फायदेशीर आहे आणि त्यासोबतच आपल्याला संभाव्य कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव देखील अशा वातावरणामुळे वाढू शकतो त्यामुळे शेतकऱ्यांनी खबरदारी म्हणून आपले जे काही मुख्य पिकं आहे त्यामध्ये मुख्यतः करून आपल्या तालुक्याचा विचार केला तर कापूस याच्यामध्ये रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव वाढू शकतो आहे यासोबत मक्याच्या बाबतीत विचार केला तर मक्यामध्ये आपल्याला या वर्षासाठी संभाव्य दोन धोके आहेत त्यात जर महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर बुरशीजन्य रोग जो करपा म्हणतो आपण त्या रोगाचा हो प्रादुर्भाव असण्याची शक्यता आहे त्याच्यामुळे खबरदारी म्हणून शेतकऱ्यांनी जर काळजी घेतली तरी आपल्याला जे पुढचं आर्थिक संकट उभं राहू शकतं त्यापासून आपल्याला नक्की बचावू शकतो आणि कापसासाठी देखील आपल्याला कुलस शोषण करणाऱ्या किडींसाठी एक सुरुवातीला निंगोळी आर्थिकची फिराणी घेणं फायदेशीर आहे साहेब सततचा पाऊस सुरू आहे आणि पिकांमध्ये जे मशागत करता येत नाही शेतकऱ्यांना त्यामुळे तण जे आहे ते मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे त्याचा परिणाम पिकांवर होऊ शकतो का तणाचा परिणाम तसं पाहिलं तर पिकांवर होतोच होणार नाही असं नाही परंतु ज्या ज्या वेळेस आपल्याला उडीप मिळेल त्यावेळेस आपल्याला ते तण नियंत्रण करणं तेवढंच गरजेचं आहे यासोबतच जर आपल्याला खूपच मजुरा व्हावी ते शक्य नसेल तर आपल्याला काही तणनाशकांचा देखील एक व्यवस्थित काळजी घेऊन दे। जर वापर केला तर नक्कीच आपल्याला त्याच्यापासून देखील आपल्याला कमी लोक करता येऊ शकतं